स्वातंत्र्य दीस भारताच्या इतिहासांतलो भांगरा अक्षरांनी म्हळ्यार पंदरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारतात शेकड्यांनी वर्सां व्यापार केल्या ब्रिटीश सत्तेतल्या ह्या दिसा आमी स्वतंत्र मिळले बरोच तेप संघर्ष आनी असंख्य त्यागा उपरांत भारत मुक्त जालो भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हांणी लाल किल्ल्याचे राष्ट्रीय तिरंगी ध्वज लायलो उपरांत ऑगस्ट हो दीस स्वतंत्र दीस म्हणून मनयतात आणि त्या दिसा राष्ट्रीय सुटी असता देशभर वड खोशेन आणि अभिमानान उत्सव मनयतात भारताची राजधानी दिल्ली हो दीस खासा महत्वचा उत्सव खूप विस्तारान मनयतात आणि लाल किल्ला मुखेल आकर्षण असता ध्वज उभारपच्या सुवाळ्याची वड प्रमाणात व्यवस्था करतात सकाळी सात वरांचेर प्रधानमंत्र्याक उच्चायुक्त राजदूत आणि परकी मानेस येवकार दितात, उपरांत प्रधानमंत्री एका गार्ड ऑफ ऑनराची तपासणी करता आणि राष्ट्रध्वज उक्त करता च करून हे शाळेतल्या भरग्यांचे खाला मंद गतीन करतात आणि राष्ट्रगीत गायतात सुवाळ्याच्या ह्या भागात आदर खातीर सगळेच परिपूर्ण मौनांत उभे रावतात त्यांना राष्ट्रातल्या लोकांक संबोधित करप हे प्रधानमंत्र्यांचे सौभाग्य ऑल इंडिया रेडिओ आणि टी प्रेक्षकाच्या प्रेक्षकांच्या सोयी खातीर ह्या सुवाळ्याचे प्रसारणूय करतात महात्मा गांधी भगत सिंग झासीच्या सारक्या आमच्या वड फुडाऱ्यांक आमच्या खातीर जे कितें बलिदान आणि त्रास सोसचे पडले ताची याद करतात हो दीस आमच्या राष्ट्रा कडेन आशिली कर्तव्यां आणि याद करून दिता